पहा, आज आपण सांकेतिक भाषा या घटकाचा अभ्यास करणार आहोत. तर सांकेतिक भाषा तसा तो घटक कसा आहे? सोपा आहे. पण कधी ज्यावेळेस तुम्हाला अक्षर दिले जाते, जलद रयत, आणि त्याच्यावर अंक दिले जातात, तुम्ही सहज देतात ते. परंतु ज्यावेळेस इंग्रजीचे अंक दिले जातात आणि ते जर अक्षर अंक डबल आले तर कशा पद्धतीचं आपण ते उदाहरण सोडवायचं, थोडी त्याची काठिण्य पातळी अवघड आहे. तर पहा, आपण त्याचं उदाहरण पाहू. या ठिकाणी SUN बरोबर 532, NET बरोबर 246, त्यानंतर BUT बरोबर 657. आणि तुम्हाला विचारलंय की SUN परत SET बरोबर काय. आता पहा, तसं पाहायला गेलं तर तुम्हाला वाटतं की काय नाही, एस ला काय दिलंय? 5 दिले, मग आपण इथं 5 घेऊ. यू ला काय दिलंय? 3 दिले, 3 घेऊ. एन ला काय दिलंय? 2 दिले. परत एस ला काय करू मग? हे 5 घेऊ. पण या पर्यायात आपण प्रश्नपत्रिका सोडवली, म्हणजे या प्रश्नपत्रिकेवर आपण सोल्युशन घेतलं होतं. पहा, कितवी प्रश्नपत्रिका ही? चौथी प्रश्नपत्रिका आहे, बरोबर ना? इंग्रजी आणि बुद्धिमत्ताची इयत्ता चौथीची ही चौथी प्रश्नपत्रिका आहे. आणि त्याच्यात हा प्रश्न मी तुम्हाला सांगितलं होतं की याच्यावर आपण स्वतंत्र असा व्हिडिओ बनवू. तर त्याच्यामध्ये कारण त्यावेळेस एवढे मोठे प्रोसेस सांगायला वेळ लागतो आणि हा घटक, हा जो प्रश्न आहे तो थोडासा त्याची काठिण्य पातळी अवघड आहे. तर पहा कशा पद्धतीने तो प्रश्न सोडवायचा, सगळ्यांनी व्यवस्थित समजून घ्या. पहा, आता या ठिकाणी तुम्हाला काय सांगितलंय बघा, यस. आता यस याच्यामध्ये डबल आहे का? नाही. त्याच्यानंतर यू, यू काय आहे? डबल आहे. पहा, स्टेप बाय स्टेप जायचंय. यू काय आहे? डबल आहे. आता डबल अंक कोणता आलेला आहे रे मग याच्यामध्ये? पहा, याच्यामध्ये आणि याच्यामध्ये असा डबल अंक कोणता आलाय? 5 आलेला आहे. कोणता आलाय? 5 आलेला आहे. लक्षात आलं? मग आपण यू साठी काय लिहिणार आहोत?
5. यू साठी काय लिहून घ्यायचं आहे? 5 लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता यस डबल नाही, मग यस सध्या थोडा वेळ यस साठी विचार करायचा नाही. त्याच्यानंतर एन, पहा हा जो एन आहे आणि हा एन आहे, खाली आहे का एन? नाही. म्हणून मग एन साठी याच्यामध्ये डबल कोणता अंक आलाय? पहा 3 आलाय का? बोला. नाही. नंतर कोणता आलाय? 2 आलेला आहे. म्हणून या ठिकाणी एन बरोबर 2. लक्षात आलं? त्यानंतर पुढे जायचंय, ई डबल आलाय का? नाही. मग त्याचा विचार सध्या करायचा नाही. त्याच्यानंतर टी, टी काय झालेलं आहे? पहा टी काय झालाय? डबल आलाय या ठिकाणी. पहा याला पांढऱ्या याने गोल करू आपण, म्हणजे लक्षात येईल तुमच्या. रेषा पण देऊ आणि टी डबल आलाय. मग याच्यामध्ये कोणता अंक डबल आहे रे? किती? 6 डबल आलेला आहे. पहा आपण त्याला थोडीशी वेगळी खूण केली की कशासाठी काय वापरले. मग टी बरोबर 6. आता हा एस, ई आणि बी हे काय झाले? सिंगल, म्हणजे एक एकच अक्षर आहे. मग आता एस साठी इथं काय राहिलंय रे? काय राहिलंय? बोला, काय राहिलंय? 3. ई साठी काय राहिलंय? काय राहिलंय? 4. आणि बी साठी, बी साठी काय राहिलंय या ठिकाणी? 7. बरोबर. मग आता आपल्याला हा शब्द तयार करायचा आहे. हे आधी पूर्ण लिहून घ्यायचं, कोणत्या अंकासाठी कोणता अंक वापरलाय, आणि मग नंतर एस साठी काय आहे पहा, सांगा. टी, यू साठी,
5, 2,
एन साठी, एस साठी 3, ई साठी आणि टी साठी 6.
4, 6.
आता तुमच्या याच्यामध्ये पर्याय कितवा आहे पहा. याच्यामध्ये पर्याय तुम्हाला दिलेले आहेत पहा. या ठिकाणी 1 नंबरचाच पर्याय दिलेला आहे पहा, 3 5 2 3 4 6 या ठिकाणी. लक्षात आलं? म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला ते गणित सोडवायला देतात. आता त्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन वेगळ्या पद्धतीने गणित असतं. काय असतं गणित? लक्ष द्या सगळ्यांनी इकडं बघा. त्याच्या खाली दुसरं गणित दिलेलं आहे. आता हे आपण तसंच ठेवू, हे जे अंक आले ते तसेच ठेवू, कारण आपण ते काढलेले आहेत. तर पहा दुसरं गणित काय दिले तिथं? 59 नंबरचं गणित आहे. आपण प्रश्नपत्रिका चौथी सोडून घेतली होती, त्याच्यामध्ये ह्या दोन गणिताचं सोल्युशन द्यायचं राहिलं होतं, कारण त्याला वेळ लागणार आहे जास्त, म्हणून आपण नंतर घेऊ म्हटलं. पहा तिथं काय दिलेलं आहे? टी भागिले एन, बोला अधिक हा
अधिक यू.
बी. अशा पद्धतीने. म्हणजे ही पदावली आहे. काय आहे? पदावली. आणि आपल्याला ही पदावली सोडवताना भागू बेव या ट्रिकचा वापर या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. तर पहा, टी साठी किती घेतलेले आहे? बोला. हा, भागिले 2. किती? एन साठी 2, अधिक यू साठी
5
आणि बी साठी 7.
7.
आता भागू बेव म्हणजे अगोदर भागाकार करायचा. बेत्री 6, अधिक गुणाकार करायचा नंतर साता पाचा 35, 35 अधिक 3 38. म्हणजे आपलं उत्तर काय आलेलं आहे? 38. पर्याय क्रमांक किती आहे स्वरा? लक्षात आलं? म्हणजे अशा पद्धतीचे प्रश्न, खूप प्रश्न आहेत पहा त्याच्यामध्ये. सरावासाठी तुमच्या गाईडमध्ये पण खूप प्रश्न दिलेले आहेत. तर तुम्हाला एकदा हे समजलं की तुम्ही कसलंही गणित आलं तरी तुम्ही ते सोडवणार. लक्षात आलं? त्याच्यावरच्या अनेक उदाहरणांचा तुम्ही सराव करा. ते सराव एकदा झाला की तुमचं पटकन ते लक्षात येतो घटक आणि ते गणित चुकत नाही.